आज आम्ही करत आहोत तांदूळ आणि चणा डाळ याच्या चकला. हे अर्धा किलोचे पीठ आहे, दळून आणले आहे. त्यामध्ये गरम केलेले तेल अर्धा वाटी, तयार चकली मसाला घालायचा. आपल्या आवडीनुसार मीठ, थोडं घरचं लाल तिखट आवडीनुसार आपल्या, त्याला एकत्रित करून घ्यायचं. ते असं मिश्रित करून घ्यायचं व कोमट पाण्याने मळून घ्यायचं व्यवस्थित. चांगलं मळून घ्यायचं. असं व्यवस्थित मळून चांगलं मळायचं व 1 तास असं त्याला ठेवायचं व नंतर चकल्या पाडून घ्यायचे. 1 तास झाकून ठेवायचं, त्यानंतर चकल्या करायच्या. असं दाबून हे करायचं म्हणजे सुटत नाहीत चकल्या. अशा चकल्या सगळ्या पाडून घ्यायच्या व असं त्याला चिटकवायचं म्हणजे तळताना सुटत नाही. तेल गरम झाले, आता मंद आचेवर चकल्यांना तळून घेऊया. मंद आचेवर तळल्यामुळे चांगल्या तळतात व खुसखुशीत कुरकुरीत होतात व चवीलाही चांगल्या लागतात. असं त्याला बबल्स आल्यावर त्याला पलटून घ्यायचं म्हणजे चांगल्या तळतात. मंद आचेवर तळल्यामुळे त्या आतून चांगल्या शिजतात. मंद आचेवर तळल्यामुळे चांगल्या भाजतात. व झाडण्याने त्याला असं वर खाली करून घ्यायच्या.
म्हणजे तेल नितरतं. अशा प्रकारे आम्ही सगळ्या चकल्या करून येणार आहे आता. अशा प्रकारे आमच्या अर्ध्या किलोच्या चकल्या तयार झाल्या आहेत. ह्या चकल्या खूप खुसखुशीत स्वादिष्ट लागतात. अशा प्रकारे छान चकल्या अशा प्रकारे कुरकुरीत झाल्या आहेत. अशा कुरुम कुरुम वाजत आहेत तोंडात घातल्यावर. अशा प्रकारे ह्या चकल्या कुरुम कुरुम झाल्या आहेत व स्वादिष्टही झाल्या आहेत. अशा प्रकारे आमची चकलीची रेसिपी व व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.